तर नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? तर तुम्ही उपवास करत असाल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर इथे बनवलेत आपण साबू तांदूळाचे कुरकुरे. तुम्ही उपवास नसेल करत ना तरी तुम्ही आवडीने बनवून खाल ह्याची मला गॅरंटी आहे, कारण मला हे खूप आवडतात आणि एक वेळ नक्की ट्राय करा. कारण उपवासाचे भरपूर पदार्थ असतात, पण आपल्याला असं काही वेगळं खायला भेटलं तर उपवास करायची पण इच्छा होते आणि तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतील. रेसिपी बघूया, त्याआधी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा प्लीज मंडळींनो. तर इथे मी घेतले 2 वाटी साबू तांदूळ, ते मी स्वच्छ धुवून घेतलेत. तुम्ही साबू तांदूळ वाटीनं फक्त भांड्यानं कुठल्याही मोजून घ्या, त्याची क्वांटिटी किती पण घ्या, काही अडचण नाही. मी स्वच्छ धुवून घेतलेत, अर्धं कांडं राहील एवढं वरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे त्यावर आणि नंतर आपल्याला भिजत घालायचे. मी दुपारी भिजत घातले होते आणि संध्याकाळी बघितले तर छान असे फुलून आले होते, सॉफ्ट झाले होते. तर आपल्याला संध्याकाळी काय करायचं, एका पातेल्यामध्ये ना ज्या वाटीने शाबू तांदूळ आपण मोजून घेतला आहे तर त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी इथे पाणी टाकायचे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि ह्याला उकळी यायला लागली ना का त्यामध्ये आपण हे भिजलेला जो साबू तांदूळ आहे तो टाकायचा आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. नंतर आपल्याला थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ मिक्स करायचं नाही जेणेकरून आपलं पाणी थंड होईल. नॉर्मल मिक्स करून लगेच त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला सकाळपर्यंत ते तसंच ठेवायचं आहे, काढायचं नाही आहे झाकण. सकाळी बघितल्यानंतर बघू शकता एकदम फुलून निघतो आपला साबुदाणा आणि जो आपण भिजवलेला मी जो तुम्हाला साबुदाणा दाखवला होता त्याच्यापेक्षा डबल आज सॉफ्ट झाला आहे आणि काय होतं आपले कुरकुरे फुलून येतात जास्त. इथे मी 3 छोट्या मोठ्या साईजचे बटाटे उकडायला टाकलेत, बॉईल करायला टाकलेत. तोपर्यंत आपण पुरणाच्या चाळणीने आपलं जे भिजलेला साबुदाणा आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. आपण मीठ वगैरे ऑलरेडी टाकलेलंच आहे ह्यामध्ये आणि 2 वेळा भिजल्यामुळे आपला साबू तांदूळ खूप सॉफ्ट होतो आणि बघू शकता तुम्ही त्याचं टेक्स्चर बिलकुल एकदम ढगासारखं झालं आहे. ढगापेक्षाही पांढरं झालं म्हटलं तरी चालेल आणि याचं पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तर तुम्ही बटाटा ऑप्शनल आहे मंडळींनो, ह्यामध्ये बटाटा टाकायचा असला तर टाका, नाही तर नका टाकू. तुम्ही 1 बटाटा वापरा किंवा 2 वापरा, 4 वापरा, काही अडचण नाही. आणि नाही टाकला तरी चालेल, पण थोडीशी टेस्ट डिफरन्स होते. एक वेळा दोन्ही पद्धतीनं तुम्ही थोडं थोडं करून बघा, तुम्हाला जी टेस्ट आवडेल ना त्या पद्धतीने तुम्ही करा. तर मी ते बटाटे सोलून घेते. नंतर हे मॅशरने मला बारीक करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं आपण सगळे साबू तांदूळाचे आणि बटाट्याचे पदार्थ खातो, त्यामध्ये दुसरं काय तर तुम्ही ह्यामध्ये जे आपलं रताळी भेटतात ना ते सुद्धा टाकू शकता. आणि आपल्याला ह्यामध्ये आता मॅश केलेल्या बटाट्यामध्ये आपलं जे पीठ तयार केलं आहे साबू तांदूळाचं ते घालायचं आहे आणि चिल्ली फ्लेक्स घालायचं आहे. ह्यामध्ये मीठ आपण ऑलरेडी टाकलेलंच आहे. तळल्यानंतर मीठ जास्त लागतं कशालाही आपल्या वस्तूला सुकलेल्या, त्यामुळे मीठ जास्त वापरायचं नाही यामध्ये. आणि तुम्ही ह्यामध्ये सुकलेली मिरचीच्या ऐवजी जी ओली हिरवी मिरची असते आपली तर तीसुद्धा वाटून टाकू शकता, पण त्याने काय होतं खाताने ठसकलं जातं. आपल्या घरात म्हातारी माणसं, छोटी मुलं असतात, त्यामुळे हिरवी मिरचीचा वापर करूच नाही अशा वस्तूंमध्ये. पण खूप लोकांना आवडतं, तर तुम्ही आवडत असेल तर मग हिरवी मिरची ह्यामध्ये वाटून टाकू शकता. मला तर हेच आवडतं, कारण खाताने दाताच्या मध्ये मध्ये त्या बिया येतात चिल्ली फ्लेक्स म्हणजे आपल्या मिरचीच्या, तर खूप छान वाटतं ते.
आणि ह्या पद्धतीने मी आता ह्याचं पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे, बटाटा आणि आपलं साबू तांदूळाचं पीठ. हे आपल्याला मी गोकुळची दुधाची पिशवी घेतली, बघू शकता. आता आमची डेअरीचे आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या दुधाच्या पिशव्या मिळतात, पण आम्ही गोकुळचं दूध वापरतो, त्यामुळे गोकुळच्या दुधाची पिशवी होती तर मी त्याला छोटंसं खालच्या साईडनी होल पाडून घेतलेलं आहे. आणि तुम्ही कोणतीही पिशवी वापरू शकता, फक्त अशीच पिशवी घ्या जेणेकरून त्याला आपल्याला टाकायला इझी होतील. आणि या पद्धतीने काही अवघड नाही, फक्त लांब सडक आपल्याला हे पाडून घ्यायचे आहेत. असं माझ्याकडनं तुटले तसं तुटू देऊ नका, म्हणजे निघायला एकदम सोपे होईल. नंतर आपल्याला ते तोडूनच खायचे आहेत, पण टाकताना आपण असे व्यवस्थित टाकायचे आहेत. मी सगळे कुरकुरे आपले इथे टाकून घेतलेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर सुकल्यानंतर तर तुम्ही बघा ते त्याचं कलर टेक्स्चर किती जबरदस्त आले. आणि जेव्हा आपण ते त्या पॉलिथिन शीटवरनं काढतोय ना तर ते इझिली सरकतायत आणि त्याला अजिबात चिटकणार नाही तुमच्या, फक्त पॉलिथिन शीट वापरा याला. आणि कपड्यावर जर टाकायचं असलं ना तर थोडीशी काळजी घ्या. आणि सुकून बघू शकता ते किती भारी दिसत आहेत, तुटतसुद्धा नाही येत. मी एवढं त्याला हाताळते तर जोपर्यंत आपण त्याला तोडणार नाही तोपर्यंत तुटणार नाही. तर आपल्याला तळायचे आहेत म्हटल्यावर आपल्याला त्याला तोडूनच घ्यायला लागतील, तर आपल्याला त्याला तोडून घ्यायचं आहे. माझ्याकडे आता तर एवढी कढई नाही आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर एवढी कढई असेल की त्यामध्ये एक कुरकुरा बसेल तुमचा, तर तुमचे मुलं एवढे एन्जॉय करून खातील ना की विचारूच नका, कारण ते दिसायला खूप भारी दिसतात तळल्यानंतर. मी असे तोडून घेतलेत, ते कट करून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला ते कढईमध्ये टाकायचे आहेत. आता नॉर्मल तेल झाल्यानंतर, जास्त गरम तेल नसावं आणि जास्त थंडही नसावं. आता या पद्धतीने मी तेल गरम करून घेतलं होतं. त्यानंतर बघू शकता त्याची तिप्पट आपले कुरकुरे हे फुगून तयार झालेत किंवा फुलून तयार झालेत, तुम्ही बघू शकता. आणि तुमच्या घरात म्हातारी माणसं असू द्या, छोटी मुलं असू द्या, कुणाच्याही आवडीचा हा पदार्थ आहे किंवा कुणालाही आवडेल असा हा उपवासाचा पदार्थ आहे. तर म्हणते तुम्ही एक वेळा ट्राय कराच, तेव्हा तुम्हाला ह्याची टेस्ट कळेल आणि तुम्ही सारखं सारखं बनवून खाल. सखींनो, एवढा भारी पदार्थ आहे हा, एक वेळा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.